मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज गवार आणली आहे बाजारातून. मस्त आपल्याला ताजी ताजी अशी गवार मिळालेली आहे. त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे, म्हणजे भाजी बनवायची. आता आपल्याला ही गवार निवडून घ्यायला लागणार आहे, म्हणजे याची अशी नाकं वगैरे मोडून घेऊन. पहा, आता आपण गवार कशी साफ करायची आहे. ही गवार आहे, त्याची अशी नाकं मोडायची आहेत अशी पहा, आणि तुकडे करून घ्यायचे असे सगळे. आणि अशी खूपच छान होते गवार ही तुकडे केलेली, आणि हातानेच आपल्याला तुकडे करून घ्यायचे, सुरीने वगैरे किंवा चाकूने वगैरे असं काही करायचं नाही आहे. खूप छान होतात हे असे आणि पटापट होतात, काही वेळ लागत नाही त्याला. पहा, असे आपण आता करून घेऊ सगळे. आता आपल्याला गवारी निवडून घेतलेली आहे, साफ करून मोडून घेतलेली आहे पहा. आणि मी त्याच्यासाठी लागणार आहे हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि हे चणे घेतलेले भाजलेले, आणि हे शेंगदाणे आहेत भाजलेले, आणि तीळ आहे भाजलेले. अद्रक, लसूण आणि मिरची मी आता हे मोठी मोठी वाटून घेते, आपल्याला बारीक वाटायची नाही आहे. हा कढई तापत ठेवलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये जिरी मोहरी टाकते. तेल एक चमचाच टाकलेला आहे आणि जिरी मोहरी टाकलेली आहे. ती चांगली तडतडली का हिंग टाकून घेणार आहे. आणि आपला हा मी मसाला वाटून घेतलेला आहे हिरवा, तो अद्रक लसूण पेस्टचा, आणि तो असा चांगला आपल्याला हलवून घ्यायचा आहे. हा न मस्त होणार आहे, जास्त बारीक केलेला नाही आहे. सगळं मी घालून घेते आणि याच्यामध्ये मी थोडी हळद घालते. आणि आपल्याला पहा मस्त कलर आलेला आहे आपल्या चटणीचा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही गवार मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पाणी काढून ती आपल्याला घालून घ्यायची आहे याच्यामध्ये आणि चांगली फ्राय करून घ्यायची आहे. थोडी शिजून घ्यायची आपल्याला ती गवार. मस्त होणारी आहे आपली गवार आणि छान लागते. पाहू शकता तुम्ही गवार किती मस्त आहे. तुम्ही असं सगळं मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालून घेऊ. थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला शिजायला असं, आणि झाकण क ठेवून शिजवून घ्यायचे आपल्याला. आणि थोडी मऊ झाली का मग आपण आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. चणे आहे भाजलेले, ते एक वाटी छोटी आहे. शेंगदाणे आहे भाजलेले एक वाटी छोटी, आणि हे तीळ एक चमचा आहे. ते आपल्याला सगळं बारीक करून घ्यायचं आहे वाटून. गवार आपली शिजलेली आहे पहा, अशी मस्त छान झालेली वाफ तिला ये आलेली आहे. आता आपण ही गवार एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि आपल्याला मसाला दुसरा करायचा आहे त्याच्यासाठी. पहा आता मी काढून घेते गवार. गवार ओतून दुसऱ्या भांड्यात ठेवलेली आहे मी आणि परत आपल्याला तेल तापत ठेवले आहे मी दोन चमचे, आणि आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे जिरं घालायचं आहे. जिऱ्याने स्वाद चांगला येतोय. मी आधी सुद्धा मोहरी जिरं घालून घेतलेलं आहे थोडं, आता परत जिरं घालून घेणार आहे. पहा जिरं तडतडलं का आपल्या वाटण केलेलं आहे ते शेंगदाणे आणि चणे आणि तीळ त्याचं वाटण घालून घेते. पहा वाटण खूप मस्त आपलं होणार आहे हे. त्याला असं चांग चांगलं परतून घ्यायचं आहे. पहा मस्त शिजस तोपर्यंत हे तेलामध्ये परतवायचं आहे. तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला. आता ही काश्मीरी लाल तिखट घालून घेते आणि थोडंसं आपलं घरगुती मसाला घालते आणि गरम मसाला घालते आणि हळदही परत घालते, म्हणजे कलर आपला चांगला येईल. पहा मी आधी पण हिरवा मसाला घातलेला आहे आपल्याला गवार शिजायला. आता हे चांगलं आपल्याला मस्त हलवून घ्यायचं आहे एक जीव करस तोपर्यंत, आणि थोडं आपल्याला झाकून ठेवायचं आहे पाणी घालून, म्हणजे आपली ही ग्रेव्ही चांगली शिजून होईल. पहा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. मी आता याच्यामध्ये पाणी घालते आणि शिजवून घेते. आणि गवारीची भाजी खायला कंटाळा करतात, अशी गवार करून बघा, खूपच छान लागणार आहे आणि खातील सुद्धा घरामध्ये अशी गवार केली का. आणि हे सगळं झाकण ठेवून मी ग्रेव्ही चांगली शिजवून घेणार आहे आणि चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. पहा मस्त होणार आहे आपली ही ग्रेव्ही.
आलेली आहे ग्रेव्हीला चांगली छान झालेली आहे. आता ग्रेव्ही आपण त्याच्यात गवार घालून घेऊ. ही अशी गवार आपण पहिले शिजवून घेतलेली आहे हिरवा मसाला घालून, ती गवार आपल्याला घालून घ्यायची आहे आणि परत छान हलवून आपल्याला झाकून मस्त तेल सुटस तोपर्यंत ग्रेव्ही ही शिजवून घ्यायची आहे मस्त. पहा कलर किती सुंदर आलेला आहे. मीठ घालून घेते चवीनुसार पहा, आणि झाकण लावून थोडं ठेवते, तेल सुटेल मस्त, मग छान होणार आहे भाजी आपली. पहा आपली ढाबा स्टाईल गवार भाजी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया, वाढून घेऊया. पहा किती सुंदर टेक्स्चर आलेले आहे त्याचं आणि कलरही मस्त आलेला आहे. अशी तुम्ही गवार करून बघा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता मैत्रिणींनो किती भाजी मस्त चमचमीत दिसते. पहा तुम्ही, अशा भाजीबरोबर ती दोन चपात्या तर जास्तच खाऊ शकतो आपण. पहा पाहताच आपल्याला ही भाजी आवडणारी आहे गवारीची. अशी करून पहा तुम्ही, मस्त लागणार आहे. पहा मैत्रिणींनो मी वाढून घेतलेली आहे भाजी, किती सुंदर दिसते आणि कलर तर किती सुंदर आलेला आहे. पहा अशी करून तुम्ही भाजी खूप छान होणार आहे होते अशी भाजी गवारीची. आणि रंजना किचनला लाईक करा. Thank you मैत्रिणींनो, बाय.